नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल शेती उपाययोजनामध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओचा आपला टॉपिक आहे की कापूस पिकाला आपण पहिली फवारणी ही केव्हा केली गेली पाहिजे. त्या अगोदर मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की जर आपल्याला पांढऱ्या मुळ्यांचं भरपूर जावरं आपल्या पिकाला जर फोडायचं असेल तर त्यासाठी आपण अलर्ट बायोटेकचा अलरायझा म्हणून हे प्रॉडक्ट वापरा. खूप जेन्युइन रिझल्ट आहेत. त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ आपण बघू शकतात. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कापूस हे जे पीक आहे हे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात जास्त प्रमाणात लागवड याची होत असते. कापूस हे पीक साधारणतः 150 दिवसांचं पीक आहे. ह्या 150 दिवसांमध्ये पूर्व मान्सून लागवड आणि उत्तर मान्सून लागवड अशा दोन प्रकारची लागवड होत असते, बागायती आणि कोरडवाहूमध्ये. तर पूर्व मान्सून लागवडमध्ये साधारणतः एक 25 मे पासून ते 10 जूनपर्यंतचा जो कापूस लागवड होते किंवा 20 मे पासून 10 जूनपर्यंतचा जो कापूस लागवड होते तिला आपण पूर्व मान्सून म्हणू शकतो. नंतर पावसाच्या पाण्यावर नंतर जे लागवड होते कोरडवाहू म्हणा किंवा त्यानंतरची लागवड ती उत्तर मान्सून म्हणू शकतो. तर ह्या दरम्यान विषय असा असतो की नेमकी फवारणी आपण कापसाला केव्हा केली पाहिजे. नियोजन आणि व्यवस्थापनामध्ये हा सगळ्यात अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मी मानत असतो. त्याचं कारण असं की लक्षात घ्या, प्रत्येक बीटी कॉटन बियाण्याची ही रेजिस्टिव्हिटी ही जी राहते ही साधारणतः 60 दिवसापर्यंत 100% राहत असते. पण आता याच्या दरम्यान काय होतं की बऱ्याच वेळेस आपल्याकडे शत्रू कीटकांचा म्हणजे थ्रिप्सचा अटॅक सुरुवातीला सुरू होतो, काही ठिकाणी काळा मावाचा अटॅक सुरू होत असतो आणि आपले शेतकरी लगेच त्याच्यावर फवारणी करायला सुरुवात करतात. इमिडाक्लोप्रिड 17.8 EC Confidor वगैरे वापरतात. तर त्या दृष्टिकोनातनं नेमकं आपण केव्हा वापर केला गेला पाहिजे याच्याबद्दल आपण बोलणार आहे. बघा मित्रांनो, लक्षात घ्या, निसर्गाचं खूप चक्र सुंदर आहे. कापूस पिकाला माझ्या मते जर आपला बागायती कापूस असेल, पूर्व मान्सून लागवड असेल तर 45, 50, 55 दिवसापर्यंत फवाराच मारू नये हे माझं वैयक्तिक मत आहे. तुम्ही म्हणाल मी असं का म्हणत आहे, तर त्याचं कारण असं की लक्षात घ्या, समजा मी लागवड केली आहे कापसाची 1 जूनला, तर माझे 50 दिवस केव्हा कंप्लीट होतील? साधारणतः 20 जुलैला कंप्लीट होतील. मला सांगा, 1 जून ते 20 जुलैच्या दरम्यान दडप्याचे पाऊस जे आहे म्हणजे जोरदार पाऊस जो आहे तो किती पडणार आहे? कमीत कमी 2-3 पाऊस तर पडतील. आणि ह्या दडप्याच्या पावसामध्ये सगळं कीट वगैरे कीट किटकुल हे धुतलं जात असतं. दुसरी गोष्ट, आपण आपल्याला बघा आपल्या खेड्यागावातल्या भाषेमध्ये म्हटलं जातं की हाड्या चिड्यांना खायला काही नसतं. हाड्या म्हणजे कावळ्याला, कावळ्यांना चिमण्यांना खायला जून महिन्यामध्ये काहीच नसतं. त्यावेळेस हे कीट किटकुल हे सुद्धा ते खात असतात. त्याचप्रमाणे मित्र कीटक असतात, ढालकिडा वगैरे, तर ते सुद्धा शत्रू कीटकांना खायचं काम करत असतात. पण आपल्याकडचे काही शेतकरी बंधू जे आहेत ते काय करतात की अरे कापूस 30 दिवसाचा झाला आहे, आपण फवारणीच केली नाही आहे, म्हणून आपण चला लगेच फवारा उचलतात का पंप उचलतात आणि फवारणी करून टाकतात. मला एक गोष्ट सांगा की आपण आजारी पडतो तेव्हाच दवाखान्यात जातो ना, मग ते झाड तुमच्याशी बोलतंय, जर त्याच्यावर रोगच नसेल तर मग त्याला फवारा मारून फायदा काय? बरं, आता त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी की समजा आपण जर फवारणी त्या दरम्यान करून दिली तर झाडाचं पान केमिकलची फवारणी केली म्हणजे इमिडाक्लोप्रिड 17.8 EC म्हणजे ज्याला आपण कॉन्फिडॉर म्हणतो, तर ते जनरली पहिली फवारणीत वापरलं जातं. तर त्याची फवारणी केल्यामुळे झाडाचं पान लुसलुशीत बनतं आणि परिणामतः त्याच्यानंतर येणारा पुढचा अटॅक वाढतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की सकिंग पेस्ट म्हणजे रस शोषण करणाऱ्या किडीचा अटॅक मारत असल्यामुळे एकदाची फवारणी सुरू केल्यावर तुम्हाला कन्सिस्टन्सीने फवारणी करावीच लागत असते, हळूहळू हायर ड्रग वापरावे लागत असतात. त्यामुळे मित्र कीटकांद्वारे जर आपण शत्रू कीटकांचा जर नायनाट केला तर साधारणतः 55 दिवसापर्यंत आपल्याला फवारणी करायची गरज नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. माझा एक मित्र आहे, तर 2 वर्षापूर्वीचा अनुभव आहे, तर त्याने पाऊस पडतो की नाही पडतो ह्या धाकाने त्याने जवळजवळ कापसाला 90 दिवसापर्यंत फवारणी केली नव्हती आणि 90 दिवसापर्यंत फवारणी न केल्यामुळे तो त्याच्यानंतर माझ्याकडे आला. फक्त फ्लावर ड्रॉपिंग जेव्हा होत होती तेव्हा तो माझ्याकडे आला होता विचारायला. पण सांगायचं तात्पर्य मग त्याला कारण कळलं नाही. त्यावेळेस मी त्याला सांगितलं की तुझ्या इथे मित्रकिड्यांची संख्या वाढल्यामुळे तुला फवारणीची गरज पडली नाही आणि तुझा कापूस एकदम क्लीन राहिला. तर जर आपण 55 दिवसापर्यंत जर बागायती कापसाला जर फवारणी केली नाही तर आपल्याला मित्रकीटकांची संख्या भरपूर वाढते, नाही तर मित्रकीटक पण मरतील आणि शत्रू कीटक पण मरतील. दुसरा भाग, ज्यांचा कोरडवाहू कापूस आहे त्यांनी साधारणतः 30-35 दिवसानंतर फवारणी केली तरी चालते. तर नियोजन आणि व्यवस्थापनामध्ये हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आपला 1 रुपया जरी वाचला तरी तो आपला नफा असतो. ह्या उद्देशाने जर समजा आपण पारंपरिक पद्धतीने 30 दिवसानंतर फवारा मारत असतो तर साधारणतः 2 फवारे आपले 55 दिवसामध्ये होऊन जात असतात. तर 55 दिवसामध्ये 2 फवाऱ्यांचा खर्च आपला वाचतो, तोच आपला नफा समजायचा आणि उत्पादन खर्च कमी होऊन उत्पादकता वाढायला आपल्याला मदत होईल. हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.